Chandrapur शहरात विनापरवानगी भिंतीपत्रके लावणाऱ्या भंडारा व्यसनमुक्ती केंद्राविरुद्ध महाराष्ट्र विद्रुपीकरण कायदा 1995 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याबाबत चंद्रपूर महानगरपालिका झोन क्रमांक 2 कार्यालयाद्वारे शहर पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे. शहरातील गांधी चौक, मिलन चौक, जैन टॉकीज, शहरातील मुख्य रस्ते, रस्त्यावरील झाडे तसेच विविध शासकीय व खाजगी परिसरात व्यसनमुक्ती केंद्राची जाहिरात करणारे स्टिकर्स, भिंतीपत्रके मनपाकडून पूर्वपरवानगी न घेता लावले असल्याचे सहाय्यक आयुक्त नरेंद्र बोबाटे यांनी 17 जानेवारी रोजी पाहणी दरम्यान आढळून आले. संबंधितास भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून पत्रके काढण्यास सांगितले असता अद्याप पावेतो भिंतीपत्रके न काढल्याने भंडारा व्यसनमुक्ती केंद्र यांच्यावर महाराष्ट्र विद्रुपीकरण कायदा 1995 अंतर्गत कलम 3 नुसार फौजदारी गुन्हा नोंद करण्यात यावा अशा आशयाची तक्रार करण्यात आली आहे.